नमस्कार मित्रांनो, आज मी गुढे फाटा येथे असलेले हॉटेल अनुदत्त ह्या ठिकाणी दुपारी जेवण करण्यासाठी आलो आहे. फारच छान आणि सुंदर असं हे हॉटेल बनवलं आहे. इथे व्हेज नॉनव्हेज छान जेवण मिळतं आणि हे आमचं रिलेटिव्ज ओळखीचे मामा आहेत, त्यांचंच हे हॉटेल आहे. आतमधलं इंटेरियर पण फार छान केलं आहे. उत्तम सोय, स्वच्छता खूप छान आहे. मी आणि माझे वडील असे आम्ही दोघं आलो होतो जेवण करण्यासाठी. अगदी रोड टचच आहे हॉटेल. बाहेर पण बसायला सोय आहे. आणि आम्ही ही माझ्या वडिलांनी ही थाली मागवलेली, सुरमई थाली वडा, आणि मी ही व्हेज कोल्हापुरी आणि वडे मागवलेले. फारच छान क्रिस्पी असे वडे होते आणि मस्त वाटलं, जेवण खूप छान होतं. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या ह्या हॉटेलला.